ढोल ताशांचा गजर, अनेक जेसीबी मशीनच्या लोडरमधून होणारी पुष्पवृष्टी आणि उत्साहाच्या वातावरणात संपूर्ण भारतभरातील केमिस्ट बांधवांचे श्रद्धास्थान असलेले केमिस्ट हृदय सम्राट माजी आमदार जगन्नाथ उर्फ आप्पासाहेब शिंदे यांचा कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशनच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. रविवारी केमिस्ट हृदय सम्राट आप्पासाहेबांच्या शुभ हस्ते कोपरगाव येथे नव्याने निर्माण झालेल्या कोपरगाव तालुका केमिस्ट भवन या वास्तूचे मोठ्या जल्लोषात आणि थाटामाटात उद्घाटन संपन्न झाले. यावेळी राज्य औषध परिषदेचे अध्यक्ष अतुल अहिरे, अखिल भारतीय औषध विक्रेता संघटनेचे निमंत्रित सदस्य अजित पारख, सेंट्रल झोनचे अध्यक्ष नरेश भगत, सेंट्रल झोनचे सचिव महेश भावसार, संघटक सचिव चेतन कर्डिले, माजी जिल्हाध्यक्ष जवाहरलाल शहा, जिल्हाध्यक्ष दत्ता गाडळकर, सचिव आबासाहेब बेंद्रे, उपाध्यक्ष सूर्यकांत भुजाडी, खजिनदार प्रशांत उबाळे, सहसचिव सचिन शिंदे, कार्यकारिणी सदस्य माऊली दरंदले, तात्याराव बांदल, बाळासाहेब डरांगे, गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश परजणे, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष कृष्णा आढाव आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष गणेश वाणी म्हणाले की, ज्येष्ठ केमिस्ट सदस्य विजय जगताप, विलास आवारे, श्याम डागा, मदन बागरेचा, विजय जोशी, राजकुमार गुजराती आदी ज्येष्ठ सदस्यांचे मार्गदर्शनाने हे भवन उभे राहिले असून समस्त केमिस्ट बांधवांना शहरात उठबस करण्यासाठी हक्काचे स्थान मिळाले. यावेळी त्यांनी मार्गदर्शन सहकार्य करणाऱ्या सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. सदर कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचा परिचय व स्वागत तालुका उपाध्यक्ष भरत मोरे यांनी केले. तसेच संघटनेचा वार्षिक लेखाजोखा, कार्य अहवालाचे वाचन सचिव प्रवीण गवळी यांनी केले. तर सूत्रसंचालन तुकाराम डरांगे व आभार सचिन अमृतकर यांनी व्यक्त केले. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी तालुकाध्यक्ष गणेश वाणी, भरत मोरे, सचिन अमृतकर, विजय जगताप, प्रवीण गवळी, रुपाली मते, नितीन खरनार, ऋतुल जाधव, प्रशांत बोरावके, संदीप डागा, संदीप गोळेचा आदींनी अथक परिश्रम घेतले. तर मंदार पहाडे, अजय शहा, श्रीकांत पैठणे, अपर्णा गाडेकर, तज्ज्ञ मार्गदर्शक अरुण गव्हाणे, ओम प्रकाश डागा, आप्पासाहेब नवले, संजय वाकचौरे, जितेंद्र गंगवाल, प्रमोद शिंदे, नितीन दवंगे, अविनाश जाधव आदींचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. याप्रसंगी तालुका केमिस्ट असोसिएशनच्या महिला सभासदांच्या संकल्पनेतून जगन्नाथ अप्पा शिंदे यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त त्यांची औषध व गूळ तुला करत त्या सर्व औषधे ग्रामीण रुग्णालयात देण्यात आली. तर गूळ जनार्दन स्वामी आश्रम, खडकी मदरसा, लायन्स मुकबधीर विद्यालय येथे देण्यात आले. पंच्याहत्तर दिव्यांद्वारे औक्षण करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.
हे तुमच्या मनासारखं होऊ दे.
तुमच्या सुख संपन्न समृद्ध आयुष्याकरता कोपरगावकरांच्या वतीने आपण लक्ष लक्ष सहकार्य केलंय. त्या सर्व ज्ञात अज्ञात सर्व सन्माननीय मान्यवरांचे मनापासून हार्दिक स्वागत.
सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
साहेब, दोन हजार पंधरा साली आपण कोपरगावला भेट केलेली होती आणि तेव्हापासून.
कोपरगाव तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनच्या केमिस्ट भवनाचं उद्घाटन झालं असं मी प्रथम जाहीर जाहीर करतो. जोरदार टाळ्यांनी स्वागत. Ahilyanagar district district and chemist and district असोसिएशनच्या वतीनं किंवा सहकार्यानं आणि महाराष्ट्र राज्य केमिस्ट अँड ड्रगिस्टच्या सहकार्यानं नऊ वर्षानंतर हे केमिस्ट भवन पूर्ण झालं. केमिस्ट भवन पूर्ण झालं, मला वाटतं त्यासाठी वाणीने जोरदार प्रयत्न केले, त्यांच्या सगळ्या टीमने जोरदार प्रयत्न केले, याबद्दल त्यांचा गणेश वाणी आणि त्यांच्या सगळ्या टीमचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करतो. आज माझाही तुम्ही अमृत महोत्सवी अभिष्ट चिंतन केलं, याबद्दल धन्यवाद. कार्यक्रम जेव्हा होतात कधी वर्षांनी, अनेक वर्षांनी होतात. आमच्यासारखी मंडळी येतात ती बऱ्याच वर्षांनी येतात आणि अशा वेळेला तुम्हाला आपल्या व्यवसायात आंतरराष्ट्रीय पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर, राज्य पातळीवर कुठल्या प्रकारच्या संकटांना तुम्हाला तोंड द्यावं लागेल हे कळतं. किंवा अखिल भारतीय संस्था किंवा महाराष्ट्र राज्य असोसिएशन तुमच्यासाठी अहोरात्र काय करते याची तुम्हाला जाणीव. आज अशा प्रकारची भावना आपण जेव्हा बांधतो त्यातून मला जे दिसलं की बहुतेक ठिकाणी ज्या पद्धतीने ही भावना चालली पाहिजे त्या पद्धतीने चालली जात नाही. आणि आज मला वाटतं एकोणपन्नास लाख रुपये खर्च करून हे भवन बनलंय आणि इतकं मोठं भवन आपण बनतो बनवतो, त्यातून आमची जी काही भावना होती आपण तालुक्या पातळीवरती भवन बनवतो, यामागे हाच उद्देश आहे की कुठेतरी आपल्या केमिस्ट बांधवांसाठी, त्यांच्या परिवारासाठी, त्यांच्या मुलांबाळांसाठी किंवा जो केमिस्ट जो कंझ्युमर आम्हाला तारतो किंवा जो ज्याला आपण देव मानतो त्याची सेवा सुद्धा आमच्याकडनं होणं गरजेचं आहे. तुम्हाला माहिती आहे की गेले चार पाच वर्षापासून व्हायरल व्हायरल इन्फेक्शनचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. आपण पाहिलं अचानक करोना आला आणि सगळं जग हादरून गेलं, प्रत्येक माणूस हादरून गेला. असंख्य लोक असंख्य लोक असंख्य लोक याच्यामध्ये धारातीर्थी पडले. जगामध्ये फार मोठी मनुष्यहानी झाली आणि आपले केमिस्ट सुद्धा भारतामध्ये तीनशे बहात्तर रिटेल होलसेल केमिस्ट या करोनामध्ये यांनी सुद्धा आपलं दान जीवदान दिलं किंवा बळी पडलं. इतका हा महामारीचा रोग आहे. आता काल परवा पुण्यामध्ये सुद्धा नवीन रोग सुरू आहे. ठीक आहे, त्याची तीव्रता जेवढी करोनासारखी आहे नाही आहे, परंतु अशा वेळेला त्याची माहिती देणं हे सुद्धा गरजेचं आहे. कुठेतरी आज आपल्याला सगळ्या सबंध भारतामध्ये आम्ही साडेबाराशे लोक आहोत, म्हणजे All India Organisation of Chemist याच्यामध्ये साधारण साडेबारा लाखापेक्षा जास्त केमिस्ट सदस्य आहेत, काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत किंवा कच्छपासून आसामपर्यंत. आणि याच्यामध्ये आपल्याला नेहमी किती मोठी संख्या असताना किंवा महाराष्ट्रामध्ये आपली संख्या आता सव्वा लाखाच्या घरात, कुठेतरी याच्यामध्ये या सगळ्यांमध्ये पुढे येणाऱ्या काळामध्ये आपण टिकू नाही टिकू, आपल्या देशाने किंवा भारताने जो काही गॅट करार मान्य केला आहे त्याच्या अनुषंगाने आपल्या देशात कुठले परिणाम येतील, त्याच्यावर आपलं भवितव्य काय आहे हे जाणलं पाहिजे.
आज या ठिकाणी केमिस्ट भवनचं उद्घाटन होत आहे. त्यासाठी मंचावर आपल्या सगळ्यांचे लाडके, आपलं दैवत केमिस्ट हृदय सम्राट, केमिस्ट रत्न, आधार वड, आमचा विठुराया, आमचं पितृतुल्य आणि सर्व सर्वांचेच सर्व आणि सर्वांचेच आदरणीय आप्पा, ज्यांच्यामुळं आज हे केमिस्ट भवनचं स्वप्न साकार होत आहे, ती माझी सर्व कार्यकारिणी, त्यातला एकही न वगळता ज्यांनी सर्वांनी मला मदत केली त्या सर्व कार्यकारिणी आणि या ठिकाणी आप्पांना दैवत मानून आपण सर्व एकत्र आलो ते सर्व केमिस्ट बांधव. आज आपण या ठिकाणी केमिस्ट भवनचं उद्घाटन ज्यावेळेस आपण उद्घाटन करतो त्यावेळेस ज्या आपल्याला उद्घाटन तर बांधकाम करताना ज्या अडचणी आल्या आणि त्या अडचणीतून आपण मात केली याचं फक्त एक छोटंसं उदाहरण आपल्यासमोर प्रस्तुत करतो. आदरणीय आप्पा, ज्यावेळेस केमिस्ट भवनची निर्मिती करायची होती, असंख्य अडचणी होत्या, त्यावेळेस आमचे एक भरतभाऊ मोरे जे शिवरायांचे भक्त आहेत त्यांनी मला एकच गोष्ट सांगितली की तू शिवचरित्र वाच, तुला यातले सगळे उत्तर मिळतील. आणि त्या दिवशी मला या निर्मितीचं उत्तर त्या दिवशी मिळालं आणि त्याचं नाव सेवेचे ठाई तत्पर. आणि त्या दिवसापासून आम्ही सर्व केमिस्ट बांधव प्रत्येकाने योगदान देऊन या ठिकाणी एक एक वीट जमा केली आणि एक प्रत्येकाने स्वतःच्या उत्पन्नातली देणगी या ठिकाणी जमा केली. त्यावेळेस ते बांधकाम पूर्णत्वास आले. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून केमिस्ट भवनची निर्मिती झाली. केमिस्ट भवनची निर्मिती होताना जवाहरभाई शहा यांनी संस्था स्थापनेपासून केमिस्ट भवनचे स्वप्न बघितले. प्रत्येक सभेमध्ये कोपरगाव तालुका केमिस्ट असोसिएशनच्या प्रत्येक सभेत या गोष्टीचा उल्लेख निश्चित व्हायचा की आपल्याला केमिस्ट भवन बांधायचं आणि प्रत्येक केमिस्ट या गोष्टीवर निर्धार करायचा. आदरणीय आप्पा तीस ऑगस्ट दोन हजार पंधरा साली कोपरगाव येथे झालेल्या सेंट्रल झोनच्या सभेत आले आणि आप्पांनी आम्हाला दिशा दिली की तुम्ही केमिस्ट भवनसाठी तुम्ही तयारीला लागा, काय मदत असेल ती मी देतो. त्यानंतर आप्पा सांगा सांगण्यास अतिशय आनंद होतो की आदरणीय विलासभाऊ आवारे यांच्या काळामध्ये आम्ही जेव्हा गणेश स्थापना केली त्यावेळेस कमीत कमी शंभर केमिस्ट बांधवांनी एक संकल्प केला होता. त्यावेळेस हेच जो जोशी गुरु होते यांच्याच हातून हा संकल्प पूर्ण केला. त्यांनी संकल्प करून घेतला होता का केमिस्ट भवनचं निर्मिती सर्वांनी करावी आणि त्या ठिकाणी शंभर केमिस्ट बांधवांनी तो संकल्प केला आणि वैभव जोशी गुरूंच्या हस्ते या संकल्पाची पूर्तता होतीये, यामध्ये आम्हाला अतिशय आनंद होतोय. आपण काम चालू करण्याच्या पूर्वी जागा खरेदी करताना श्री श्यामभाऊ डागा आणि राजकुमार गुजराती यांनी या जागेची संपूर्णता पाहणी, त्याचा पूर्ण लेखाजोखा, त्यांची कायदेशीर तत्परता पूर्ण केली आणि त्यानंतर सर्व कार्यकारिणी व सर्व केमिस्ट भवन निर्माण कमिटीनी एकमुखी मंजुरी देऊन ह्या जागेची आम्ही खरेदी केली. त्यानंतर आपण फेब्रुवारी दोन हजार सोळा साली आम्ही ही जागेची खरेदी केली. ऑक्टोबर दोन हजार सोळा मध्ये आदरणीय आप्पांच्याच आशीर्वादाने, आदरणीय आप्पांच्याच हस्ते आपलं भूमिपूजन समारंभ पार पडला होता. तो दिवस होता सोळा ऑक्टोबर दोन हजार सोळा. सव्वीस जानेवारी दोन हजार अठरा पर्यंत आपण बोरवेल घेतली आणि प्रत्यक्ष काम चालू केलं. दोन हजार एकोणावीस साली आपल्याकडून पहिला स्लॅब झाला आणि आज पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस ला दुसरा स्लॅब आपण पूर्ण केला. आपणच्या आशीर्वादाने आणि दत्ताभाऊ गाडळकर असतील, आमचे सचिव आबासाहेब बेंद्रे असतील, अजितभाऊ पारख असतील आणि सर्व कार्यकारिणी जिल्ह्याचे असतील, यांनी या कामासाठी आम्हाला मदत केली. सुरुवात त्यांच्यापासून झाली आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस ला आपण सर्वांनी मिळून स्लॅबची उभारणी केली. या कामासाठी आमचा एक मित्र श्री चेतनभाऊ कर्डिले यांनी त्यांच्याच कालावधीमध्ये आमचा निधी मंजूर केला होता, त्याबद्दल त्यांचे ऋण या ठिकाणी मी व्यक्त करण्यास विसरत नाही. आणि त्यानंतर तर आपण सगळ्यांनी अनुभवलंय की आपणची शब्दपूर्ती कशी होती आणि एक वास्तू कशी निर्माण होती की जी केमिस्ट भवनासाठी, केमिस्ट बांधवांसाठी आपणचा आशीर्वाद कसा मिळतो आणि शब्द आपा कसा पूर्ण करतात याचा अनुभव आपण या ठिकाणी सर्वांनी घेतला. त्यानंतर आपला सांगण्यास खूप आनंद होतोय आपण की आम्हाला आदरणीय आशुतोषदादा काळे यांनी आमदार निधीमधून एक दहा लाख रुपये मंजुरी केली. निश्चित ते पुढील आमच्या कामाला आम्हाला भरीव स्वरूपाची मदत राहणार आहे. कदाचित ते यापूर्वी यापेक्षाही जास्त मदत निश्चित करते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे आपा की आदरणीय विवेक भैया कोल्हे यांनी सुद्धा दोन हजार चोवीस साली केमिस्ट भवनसाठी फरशी, त्याच्यानंतर प्लंबिंग आणि वायरिंग ह्या तीन गोष्टी देऊन केमिस्ट भवनच्या निर्मितीला खूप मोठं सहकार्य केले.
आमच्या कोपरगावची दूरदृष्टी असणारे हे दोन पितृतुल्य नेतृत्व यांनी केमिस्ट बांधवांना केमिस्ट भवनासाठी सदैव प्रेरित केलं आणि सदैव आम्हाला मार्गदर्शक आहेत आणि सदैव मार्गदर्शक राहते. तालुका असो किंवा संपूर्ण केमिस्ट बांधव असो, तुमच्या ऋणातून आम्ही कधीही मुक्त होणार नाही आणि मुक्त होऊ पण इच्छित इच्छित नाही. तुमच्या मायेचा हात, मायेची ऊब आणि तुम तुम्हीच माय आणि तुम्हीच बाप, तुम्हीच विठ्ठल आणि तुम्हीच आमचे रुक्मिणी, आपा तुम्हीच सर्व काही आहात. ह्या केमिस्ट बांधवांसाठी तुम्ही जे काही केलं त्याच्यासाठी अभिष्टचिंतन सोहळा एकोणतीस जानेवारी जो झाला तो बघण्यास यावेळेस प्रथमतः मी कल्याण इथे नव्हतो, कारण आपण इथली जबाबदारी इथलं हे करणं होतं. पण सर्वांनी तो जो कार्यक्रम आम्ही लाईव्ह बघितला आणि आपण तुमचं देखणं रूप, तुमचं कर्तृत्व आणि ह्या सर्व गोष्टींनी आता सर्व केमिस्ट बांधव भारून गेलाय आणि तुमच्या विचारांनी आम्ही सदैव काम करणार आहोत. एकत्र राहून निश्चित केमिस्ट भवनाची तर निर्मिती झाली. आता पुढील आमच्या भगिनींसाठी तुमचा जो आपण एम एस पी सीच्या माध्यमातून तुम्ही ज्या कार्यशाळेचा आम्हाला जो जो आदेश करून येईल, आम्ही निश्चित अतुल भाऊ आयरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व कार्यकारिणीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चित या गोष्टीची पूर्तता करू.